48 सांगेल आपला अर्णव. बोला अर्णव अँड सॉल्व कर, चल फास्ट. 6 अंकी, कमाल 6 अंकी संख्या आणि कमाल 5 अंकी संख्या यातील फरक किती? <clears throat> फरक विचारले, ठीक आहे, लिहिलं नाही. किती असेल यातील, किती असेल म्हणलं की फरक लक्षात ठेवा हा. ठीक आहे, असं जरी आलं समजा, फरक नाही विचारला तरी असा आला क्वेश्चन, तर किती म्हणलं की फरक लक्षात ठेवा, यातील किती म्हणलं की फरक. ओके, चला सांगा बरं.
सर, आपल्याला ऑप्शन नुसार जायला लागेल.
ऑप्शन नुसार कशाला जाता हो? सोपं आहे ना. 6 अंकी सांगा बरं, कमाल, कमाल संख्या, कमाल म्हणजे सांग पहिल्या.
सहा 5 अंकी यांच्यातील फरक एकच आहे.
एकच फरक आहे, बर ठीक. बरं, कमाल संख्या म्हणजे सांग बरं, कमाल मोठी असते का छोटी असते? जे सांग रे.
मोठ्यात मोठी.
सर, मी सांगू?
मोठ्यात मोठी. हा, मोठ्यात मोठी संख्या असते कमाल, बरोबर?
मी सांगू?
बरोबर का?
सर, मी सांगू?
अरे हे सांग मला, अरे हे सांग, मी काय विचारलो?
सर, कमाल संख्या म्हणजे मोठ्यात मोठी संख्या.
ओके, मोठ्यात मोठी संख्या.
मोठी संख्या.
तर हा, मग कमाल छोट्या छोटी.
आणि किमान म्हणजे छोट्यात छोटी संख्या.
ओके, बरोबर. बघा, 6 अंकी कमाल अंकी म्हणले, कमाल 6 अंकी म्हणजे मोठ्यात मोठी 6 अंकी. मग मोठ्यात मोठी 6 अंकी काय?
नऊ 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 नऊ.
9 9 9 9.
नऊ नऊ नऊ.
हा, थांबा आता, हा. शांत बसा.
आणि 5 अंकी.
कमाल 5 अंकी हे 9, हे 9, हे 9 आणि हे 9, यातील फरक बघा, हे 0, हे 0, हे 0, हे
1,09,000.
0 0 9 9.
0, हे 0, हे नाही, तर हे तुमचं उत्तर आहे.
Answer D.
किती आहे? Answer is D.
D.
Okay, किती आहे रे ते? 9 लाख आहे का? Answer is D.
D.
Okay, समजलं अर्णव? काय करतोय?
9 लाख.
फरक एकचा आहे. हम्म, एकचा फरक आहे म्हणे.
हो.
ओके, 9 लाख आहे. समजून घे बाळा, असं नको करू. आपल्याला पुढच्या क्लासला आता आठवीला आपण सातवीला जाईपर्यंत आपल्याला सगळं बेसिक शिकायचं आहे आपल्याला. ओके, तर आता आपण हा आपल्याला बेसिक कव्हर करून घ्यायचं सगळं.
हो सर.
ओके, चला पुढचा क्वेश्चन कोणाला दिलाय? चला बोला फास्ट बोला रे.